अमरावतीवरून शेगावकरिता दर्शनाला जाणाऱ्या चार युवकांचा स्विफ्ट डिझायर कार पलटी झाल्यामुळे अपघात घडला. अमरावती दर्यापूर राज्य महामार्गावर हा अपघात घडला आहे. चालकाचा दुर्दैवी अंत झाला असून तीन युवक गंभीर जखमी झाले आहेत. अमरावती दर्यापूर राज्य महामार्गावर भरधाव वेगाने जाणारी स्विफ्ट डिझायर कार पलटी झाल्याची धक्कादायक घटना मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास घडली. एम एच त्रेचाळीस ए एन एकोणतीस सदतीस या क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार अमरावतीवरून शेगावकरिता दर्शनाला जात असता अर्ध्या वाटेतच अपघात घडला. चालकाचा दुर्दैवी अंत झाला असून कारमधील तीन युवक गंभीर जखमी झाले आहेत. शिंगणापूर फाट्यावरून एक किलोमीटर अंतरावर हा अपघात घडला आहे. प्रज्वल संजय देशमुख वयवर्ष तेहतीस असे मृतक चालकाचे नाव असून गौरव सुरेश जाहिले वयवर्ष वीस, अर्पित संजय धावले वयवर्ष एकोणवीस, सर्वज्ञ गजानन अंबुलकर एकोणवीस, सर्व राहणार अमरावती असे गंभीर जखमी झालेल्या युवकांची नावे आहेत. घटनेची माहिती मिळताच खोलापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार वैभव महांगरे यांनी पोलीस ताफ्यासह घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा केला असून मृतक युवकाचे शवविच्छेदनकरिता दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवण्यात आले. अन्य तीन गंभीर जखमी युवकांना अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास खोलापूर पोलीस करीत आहेत.